The Janshakti news, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. द जनशक्ती न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
भिलवडीत प्रथमच लकी ई-बाईक शोरूमचा भव्य शुभारंभ. दसरा दिवाळी निमित्त धमाका ऑफर. पलूस तालुक्यातील ग्राहकांसाठी नवी सुविधा उपलब्ध करून देत लकी ई-बाईक या ई-बाईक शोरूमचा भव्य शुभारंभ गुरुवार दिनांक 25 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 10 वाजता संपन्न झाला. या शोरूमचं उद्घाटन सुप्रसिद्ध उद्योजक तथा चितळे डेअरीचे संचालक गिरीश चितळे यांच्या हस्ते झाला आहे. दसरा व दिवाळी निमित्त ग्राहकांसाठी आकर्षक धमाका ऑफर जाहीर करण्यात आली असून या शोरूममधून विविध मॉडेल्सच्या ई-बाईक उपलब्ध होणार आहेत. ग्राहकांना आधुनिक, परवडणाऱ्या व पर्यावरणपूरक ई-बाईक सहज उपलब्ध व्हाव्यात हा या शोरूम मागचा उद्देश असल्याचं शोरूमचे मालक युवा उद्योजक विशाल सावळवाडे यांनी सांगितलंय. तसेच खास दसरा व दीपावली निमित्त धमाका ऑफर ठेवण्यात आली आहे. कोणत्याही ई-बाईक खरेदीवर एक 26 इंची रेंजर सायकल व हेल्मेट फ्रीमध्ये देण्यात येणार आहे. या कार्यक्रमप्रसंगी अरिहंत अर्बन को-ऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे संस्थापक चेअरमन शीतल किनीकर, अंकलखोप गावचे युवा नेते सतीश आब्बा पाटील, ग्रामसेवक सचिन महिंद पाटील, उत्तर भाग सोसायटीचे चेअरमन रमेश गणपती पाटील, संजय पाटील सर, आष्टा येथील साई सुपर शॉपीचे मालक व महाराष्ट्र नवनिर्माण सेना जिल्हाध्यक्ष राजकुमार सावळवाडे, उद्योजक संभाजी महिंद, सामाजिक कार्यकर्ते मनोज चौगुले, मेजर राजन कुलकर्णी यांच्यासह आदी ग्रामस्थ व ग्राहक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज 25 सप्टेंबर रोजी भिलवडी येथे विशाल सावळवाडे यांनी सुरू केलेल्या ई बाईकच्या आष्ट्यानंतरच्या भिलवडीतल्या दुसऱ्या शाखेचा शुभारंभ अत्यंत दुग्ध व्यवसायामध्ये ज्यांनी देशभर आणि विदेशात क्रांती केली अशा चितळे उद्योग समूहाचे सर्वेसर्वा गिरीशजी चितळे यांच्या हस्ते या ई बाईकच्या शोरूमचं या ठिकाणी आता उद्घाटन झालेलं आहे. सर्वसामान्य माणसाला परवडणाऱ्या दरात पर्यावरणपूरक ई बाईक उपलब्ध व्हाव्यात, भिलवडी आणि भिलवडीतल्या पंचक्रोशीतल्या सामान्य माणसाला सांगली कोल्हापूरला न जाता या ठिकाणी अशा स्वरूपाच्या बाईक मिळाव्यात या उद्देशाने विशाल सावळवाडेंनी अत्यंत उदात्त भावनेने या शोरूमचं या ठिकाणी स्थापना करून आज त्याचं उद्घाटन झालंय.
गेल्या अनेक वर्षापासून भिलवडी आणि परिसर हा विविध वेगवेगळ्या अशा उपक्रमांमध्ये सातत्याने सहभागी असतो आणि त्यातलाच एक भाग म्हणून नवनवीन तरुण मुलं हे उद्योजकतेच्या दृष्टीनं अग्रक्रमण करतायत आणि त्यातलाच एक भाग म्हणून विशाल सावळवाडेने उत्तमपणे ही सेवा या ठिकाणी पुरवण्याचा प्रयत्न केलेला आहे. येणाऱ्या काळात पर्यावरणपूर्वक अशा बाईक निर्माण व्हाव्यात आणि धुरामुळे होणारं प्रदूषण हे देशामधलं कमी व्हावं हा उद्देश देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी देखील त्या दृष्टीने खूप प्रयत्न केलेले आहेत. आणि म्हणून भारतामध्ये असणारं जे ला निना आणि एल निनो यामुळे देशातल्या पर्यावरणामध्ये जो परिणाम होतो, आपण परवाच मराठवाड्यामध्ये झालेली अतिवृष्टी पाहिली असेल, हे त्याचंच द्योतक आहे. आणि म्हणून पर्यावरणाचा समतोल साधण्यासाठी सरकारने केलेल्या या प्रयत्नाला उत्तमपणे प्रतिसाद विशाल सावळवाडेंनी दिलेला आहे. या परिसरातल्या लोकांना याचा चांगला लाभ होईल आणि लोक मोठ्या प्रमाणात अशा बाईकचा वापर करून पर्यावरणाचा समतोल साधण्याचा प्रयत्न करतील, ज्यामुळे कमीत कमी आपल्या भागातलं पर्यावरण देखील उत्तमपणे टिकेल अशा प्रकारचा मला विश्वास आहे. मी विशाल सावळवाडे आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांना या निमित्तानं शुभेच्छा देतो आणि त्यांच्या या व्यवसायाला येणाऱ्या काळात भरभराटी यावी अशा सदिच्छा व्यक्त करून थांबतो.